छान आहे ट्युनिंगमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आम्ही नानाबरोबर पण मी किती तीन चार चित्रपट केले आहेत.
हं.
सो I म्हणजे मला एक को ॲक्टर म्हणून, एक आर्टिस्ट म्हणून खूप खूप रिस्पेक्ट आहे नानाबद्दल, कारण जी इंटेन्सिटी त्याच्या कामात असते आणि जी आर्तता असते त्याच्यात आणि जो जीव ओतून तो जो करतो ना प्रत्येक का अभिनय, प्रत्येक कॅरेक्टर, मला अशा लोकांचं मला आहे ना खरंच खूप मनापासून मला रिस्पेक्ट आहे या लोकांबद्दल. कारण आहे ना खूप कमी लोकं आहेत जी आपल्या क्राफ्टमध्ये इन्व्हेस्ट करतात.
हं.
काम आलं आहे ना, आहे अनुभव, मग हे काय ह्या रोलमध्ये इतकं तसं काही करण्यासारखं नाही आहे, होऊन जाईल. आणि होतंही अनेक वेळेला असं होतंही की तुम्ही तुमचा अनुभवच खरा एवढा असतो की तुम्हाला काही करायचीच गरज नसते, पण तरीसुद्धा प्रत्येक सीनमध्ये काहीतरी शोधायचं की ह्याच्यात काहीतरी वेगळेपणा आणूया, ह्याच्यात आपण हे पकडूया का, नको ह्याच्यामध्ये जर टोन सीनचा आहे की तो खूप चिडलेला आहे तर नाही, मी मी कोल्ड करतो एकदम, मग ते आणखीन अंगावर येईल. हे जेव्हा तुम्ही स्वतःला जेव्हा अप्लाय करायला म्हणजे करत राहता तोवर तुमच्या आतला तो अभिनय अभिनेता जो आहे तो जिवंत आहे, जागरूक आहे.
हं. हं, हं. हं, हं.
एकदा ते संपलं ना की मग मग तुमचा पॅकअपची वेळ जवळ आली असं समजायचं, कारण याचा अर्थ की तुम्हाला आता काही इंटरेस्ट उरलेला नाही आहे त्याच्यामध्ये. सो हे नानांनी पण म्हणजे त्याचं जे स्क्रिप्ट होतं वॅक्सिन वॉरचं ना, ते अक्षरशः राईट साईडला स्क्रिप्ट आणि लेफ्ट साईडला जो ब्लँक पेज असतो ना तिकडे रांगोळी होती प्रत्येक पानावरती.
हं, हं.
इतकं त्यांनी बारीक बारीक, आणि तो काय करतो, तो सगळं स्क्रिप्ट लिहितो स्वतः, सगळे संवाद त्याचे लिहितो.
बारीक बारीक सगळ्या गोष्टी. हो.
तो जेव्हा लिहितो स्वतः तेव्हा त्याला म्हणजे ते मेमरीत येतं, नाही तोवर पाठांतर त्याचं होत नाही. आणि त्याच्यात एवढे मोठे मोठे मॉनोलॉग्स होते त्याचे, ते सगळे लिहिले होते त्यांनी. सो it's म्हणजे as a film maker, as a producer who's hired Nana as an actor, मला फार कौतुक आहे या गोष्टीचं.
बंगाल फाईल्सवर येऊया आपण. एक सिनेमा म्हणजे काश्मीर फाईल्स किंवा ताशकंद फाईल्स आपण घेऊ तर प्रत्येक सिनेमाच्या वेळेला एक कॉन्ट्रोवर्सी आणि हे सगळं झालेलं आहे.
हम्म.
आता आताही बंगाल फाईल्सच्या निमित्तानं आम्ही ऐकतोय, होते, पाहतोय. जेव्हा सिनेमा करायचं असं ठरलं, obviously as a producer, as a director Vivek सरांना किंवा तुम्हाला माहिती होतं की हे होणारच आहे, यातून चर्चा होणार आहे, अशी होणार आहे. पण जेव्हा हे ठरलं ना की आपण हे डेअर करायचं, हे कुणीतरी बोललं पाहिजे, कारण असं म्हणतात की सत्य, न्याय आणि अधिकार ह्या तिन्ही गोष्टींच्या बद्दल जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा गोंधळ हा होतोच, तेव्हा तुम्ही फर्मपणे स्टँड घ्यायला तिथे स्वतः मजबूत हवा.
हम्म. हो. हम्म.
तर तुम्ही आणि सरांची जी एक केमिस्ट्री आहे जी आम्ही पाहतोय आता, आणि हा सिनेमा करायचा आहे, हे धाडस करायचंय, हे एका नोटला कुठल्या क्षणी ठरलं आणि ही गाडी कशी सुरू झाली?
हे दोन हजार बारामध्येच ठरलं होतं आमचं.
कारण काय आहे ना, प्रत्येक चित्रपटाच्या आधी आपण हा करूया का, आपण हा करूया का असं नाही करतायत. तुम्हाला एक तुमची वाट ठरवायला लागते आणि ती एकदा तुम्ही वाट ठरवलीत की त्यानंतर त्याच्यात तुम्हाला कितीही जर रोडब्लॉक्स आले तरीसुद्धा पुढे तर जातच राहायचं आहे ना, त्याच्यात आपण माघार घ्यायची नाही आहे.
हं. हं.
आणि का घ्यायची? कारण काही अशी आपल्या समाजात तत्व आहेत की जे आमचा पाय खेचायचा प्रयत्न करतायत, पण असे जे लोक आहेत, अशा ज्या वृत्ती आहेत आपल्या समाजात, त्यांच्यापेक्षा कित्येक पटीने जास्ती आमचा प्रेक्षक वर्ग आहे ना.
हं.
मग आम्ही सिन्सिअर कोणा कोणासाठी राहायचं? आमच्या प्रेक्षकांसाठी राहायचं ना. आम्ही जे ठरवलं आहे, आपण देशासाठी जे एक कार्य करायचं आम्ही ठरवलं आहे की जे जुना जो इतिहास होता तो पूर्णपणे आपल्यापासून जो लपवून ठेवला होता तो लोकांसमोर आणायचा. आणि एखादं सत्य आपल्यापासून लपवलं तर मी समजू शकते की काहीतरी त्याच्या पाठीमागे काहीतरी राजकीय बांधिलकी असेल त्यांची, की त्यावेळेला आपण नको जाहीर करूया नाही तर रायट्स होतील किंवा काहीतरी अराजकता माजेल, काही काहीतरी एखाद दुसरं इन्सिडेंट, एखाद दुसरा किस्सा असेल काही.
हं, हं. हं. हां.
पण तुम्ही पूर्णपणे तुमचा सगळ्याच इतिहासावरती असं जर पांघरून टाकलंय तर ह्याचा अर्थ तुमचा काहीतरी अजेंडा आहे आणि हा अजेंडा आमच्या अगेन्स्ट आहे, आमच्या मुलांच्या अगेन्स्ट आहे.
हं.
कारण आमच्या मुलांना जर माहितीच नसेल की आपल्या ब आपल्याबरोबर काय झालं आहे आपल्या पूर्वजांबरोबर, तर ते असेच आपल्या भविष्याचा विचार न करता पुढे जात राहतील.
हं, हं, हं. हं.
आणि पुन्हा हे जर सगळं त्यांच्यासमोर आलं तर त्यांच्या किंवा त्यांच्या पुढच्या पिढीला जर हे ह्याचा पर परत एकदा सामना करायला लागला तर. सो आपण इतकं इंडिया शायनिंग आणि आम्हाला काहीच फरक पडत नाही, लाला लँडमध्ये आपण नाही राहू शकत.
हं.
आपल्याला आपला इतिहास कळणं, आपला भूतकाळ माहिती असणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही म्हटलं की याच्यावरती आपण काय करू शकतो, आपण चित्रपट बनवू शकतो. आपण चित्रपट बनवूया आणि संशोधन करून बनवायचं की आपल्या हातून कुठेही अशी चूक नाही होता कामा की कोणत्याही कॉन्स्पिरसी थिअरीवरती तुम्ही चित्रपट बनवलाय. त्यामुळे आमचा रिसर्चचा जो एक प्रोसेस आहे तो पण खूप जास्ती आम्ही स्वतःसाठीच जास्ती कठीण करून ठेवलेला आहे की ते चार पाच सहा सोर्सेस कट मधून आम्हाला जोवर ते कॉरॉबरेट होत नाही पूर्ण, सगळीकडनं जोवर त्याची पुष्टी मिळत नाही तोवर ते सत्य मानायचंच नाही.
हं. बरोबर.
आणि त्याशिवाय ते आपल्या चित्रपटात असताच कामा नये. तर त्यामुळे ह्या रिसर्चला वेळही लागतो, काही वर्ष लागतात. पण आम्ही ठरवलं की हे ही तीन चित्रपट आपण काढायचे आणि एकापेक्षा दुसरा आणि दुसऱ्यापेक्षा तिसरा हे वाढतच जाणार आणि ह्याचे जे काय म्हणतो आपण जे ट्रूथ्स बाहेर काढायचे आहेत ते आणखीन आणखीन आपल्यासाठी डिफिकल्ट होत जाणार हे आम्हाला आधीच माहिती होतं.
पण सोशल मीडिया आल्यानंतर जे काही झालं ती एक वेगळीच रियालिटी आमच्यासमोर आली. पण ठीक आहे, will face it. आत्तापर्यंत फेस केली आहे, will will face it further too.
Vivek sir ट्विटरवर आहेत, पण तुम्ही फार अ, नाही आहे, तुम्ही नाहीच आहात.
मी नाही आहे, मी नाही आहे.
आणि आणि अ, आम्हाला ट्विटरवरच्या त्यांच्या पोस्ट म्हणजे बऱ्याचदा काश्मीर फाईलच्या वेळेला तर आम्ही इतकं त्यांना फॉलो करायचो की दर दिवशी काही ना काही असायचं, कारण सिनेमाला विरोध कायम होत होता, पण सिनेमा काही हटत नव्हता थिएटरमधनं आणि इतका सपोर्ट मिळत होता. आत्ताही ते सगळं वारं सुरू झालेलं आहे. तर अ, कधीतरी असं असतं ना की ट्रोलिंग, हा तुम्ही आता सोशल मीडियाचा उल्लेख केलात म्हणून, हे ट्रोलिंग बऱ्याचदा अ, काय म्हणतात समाजामध्ये अ, चुकीच्या गोष्टी पसरवतात आणि त्यातनं चुकीच्या गोष्टी घडत जातात, त्याचा कधी कधी आपल्याला तोटाही होतो. किंवा मग अशा वेळेला तुम्ही दोघंही प्रोड्युसर म्हणून म्हणा, ते डिरेक्टर म्हणून म्हणा, स्वतःला किती हे ठेवताय, म्हणजे आत्ताच्या परिस्थितीत शांत ठेवताय आणि काम राहून सगळ्या गोष्टी हे करताय?
नाही, शांतच राहावं लागतं, कारण पर्याय काय आहे दुसरा? काय होतं ना की कोणी आमच्या कामाचा विरोध केला तर मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, करावा त्यांनी विरोध, तो त्यांचा फ्रीडम ऑफ स्पीच आहे ना.
हम्म.
त्यांना जर आम्ही जे करतोय ते बरोबर वाटत नसेल तर त्यांनी जरूर विरोध करावा आणि आम्ही तो त्याचा क्रिटिसिझम ऐकायलाही तयार आहोत. पण ज्या पद्धतीची भाषा वापरली जाते
हम्म.
सोशल मीडियावरती, ती मग ते सगळं वाचायची गरज नसते. ट्रोल्स कुणाला खरं म्हणायचं, मला ह्याचाच प्रश्न पडतो, कारण हे अनेकदा जे ट्रोल्स असतात हे खरे बॉट्स असतात, हे खरी लोकही नसतात.
नसतात. हो,
आणि अशा वेळेला मग आपण कुणावरती चिडतोय, आपण लोकांवरती चिडतोय का आपण मशीनवरती चिडतोय हेच आपल्याला माहिती नसतं. आणि आपण उगाच एका सेक्शनला आपण खूप जास्ती काय म्हणतो will vilify करायला लागतो.
बरोबर.
आणि आमच्या बाबतीतही तेच होतं की कित्येक असे हे आहेत बघा यूट्यूबवरती ट्रेलर्स आहेत काश्मीर फाईल्सच्या नावाने, बंगाल फाईल्सच्या नावाने, जे आमचे चित्रपटच नाही आहेत, काय भलतंच आहे त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. हो, निश्चित.
आता लोक ते बघून त्यांना असं वाटतं की हे असलं फालतू प्रकार जे सगळे त्याच्यात दाखवले ते सगळं आम्ही करतो, आणि लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि मग आम्हाला विलिफाय करतात.
हो, हो. हम्म.
तर त्याच्यामुळे मला वाटतं एक कुठेतरी स्वतःचा विवेक वापरून लोकांनी हे तरी समजायचा प्रयत्न करावा की हे खरं आहे का ही फेक न्यूज आहे का काय आहे. सर्वात पहिली गोष्ट ही आहे. आणि एनिवे लोकांनी काय करावं त्याच्यात मला काय, I don't have to give them any काय म्हणतो त्याच्याबद्दल suggestions about it, because I am no one.
बरोबर. सजेशन
त्यांना जे करायचं ते त्यांनी करावं. आम्ही फक्त ह्या गोष्टींकडे लक्ष देत नाही, कारण जेव्हा तुम्ही नेगेटिव्ह गोष्टींवरती कॉन्सन्ट्रेट करता तेव्हा तुमच्यात नेगेटिव्हिटी भरते.
भरते, बरोबर.
आम्हाला खूप काम करायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही खूप ऑप्टिमिस्टिकली सगळ्या गोष्टींकडे बघतो आणि we go ahead with a positive mindset.